बघा आपला पाय कुठे, बैलाचा पाय कुठे, पट्टी कुठे, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बारा सुटला. बारा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली. चार गाड्या पळताय, चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे दोन गाड्यामध्ये. अतिशय सुंदर आणि ड्रायव्हरचा हा चालाकपणा म्हणावा लागल.
आड्याल होता बाळा ड्रायव्हर करंजे भोरचा आणि पड्याल होता अभि ड्रायव्हर राजुरीचा. दोघांच्यात काटाकीर लढत झाली. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी बाजी मारली.
वळवा चला, तेरा वळवा घ्या, पंच निकाल घ्या.